सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. मित्रांनो, आज आम्ही समाज कल्याण नांदेड इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. ज्या विद्यार्थ्यांच्या स्वाधार योजनेचे हप्ते अद्याप पडलेले नाही आहेत, या संदर्भामध्ये आमच्याकडे वारंवार तक्रारी येत होत्या. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष 2023-24 आणि 24-25ची स्वाधार अद्याप विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. सोबतच जे विद्यार्थी वसतिगृहांमध्ये राहतात, आता बऱ्याच ठिकाणी जे प्रोफेशनल कोर्स आहेत, या प्रोफेशनल कोर्सेसचे कॉलेजेस सुरू झालेले आहेत, पण अद्याप जे शासकीय वसतिगृह आहेत यांची प्रवेश प्रक्रिया अजूनही सुरू झालेली नाही आहे. तर ही जी बाब आहे ही खूप गंभीर बाब आहे. जे विद्यार्थी आहेत, प्रोफेशनल कोर्सेसचे जे कॉलेजेस आहेत, हे कॉलेजेस सुरू झालेले आहेत जवळपास 7 जुलैला. पण ही जी प्रोसेस आहे विद्यार्थ्यांची हॉस्टेलचे प्रवेशाची, ती प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी जवळपास 60 दिवसाचा वेळ लागत आहे. आणि ह्या 60 दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना बाहेर कुठेतरी रूम घेऊन त्यांची स्वतःची सोय करावी लागते. जिल्ह्याच्या ठिकाणी जे रूमचं भाडं असतं, तर ते भाडं आणि जेवणाचा खर्च जवळपास 10 ते 15 हजार रुपये जातो. आणि जे महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील विद्यार्थी आहेत, हे शेतमजुराचे आणि कामगारांचे विद्यार्थी आहेत, यांना हे रूम घेऊन बाहेर राहणं किंवा मेस लावून जेवण करणं, महिन्याला 10 ते 15 हजार रुपये यासाठी वैयक्तिक खर्च करणं हे काय परवडणारी गोष्ट नाही आहे. यासाठी आज आम्ही समाज कल्याण आयुक्तांना इथे निवेदन दिलेलं आहे. आणि जर आमची ही समस्या सोडवण्यात नाही आली, तर येणाऱ्या काळामध्ये भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून राज्यस्तरीय आम्ही आंदोलन करू आणि या समस्येला सोडवण्याचा प्रयत्न करू. मी अमोल सूर्यवंशी, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश महासचिव या पदावरती कार्यरत आहे. धन्यवाद.